श्री स्वामी समर्थ. 25 जानेवारी 2026ला आलेली आहे रथसप्तमी आणि यावर्षी रथसप्तमीचं वैशिष्ट्य खूप खास आहे, कारण यावर्षी रथसप्तमी ही रविवारी आली आहे म्हणून खूप खास आहे. कारण रथसप्तमी हा दिवस म्हणजे सूर्याचा जन्मदिवस असतो आणि रविवार हा सूर्याचा वार असतो, म्हणजे अतिशय सुंदर असा योग जुळून आलेला आहे, म्हणून ही रथसप्तमी विशेष खास आहे. आता ज्यांना मकर संक्रांतीचं हळदी कुंकू करायला अजून जमलं नसेल त्यांनी रथसप्तमीला करावं. ज्यांना त्यांच्या बाळांना बोरनाण घालायचं राहिलंय ते सुद्धा ते रथसप्तमीला करू शकतात. रथसप्तमीला अजून काय काय आपण करू शकतो, त्याचबरोबर असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे आपल्या कुटुंबाचे कल्याण होणार आहे, रथसप्तमी रविवारी आल्यामुळे नक्की काय करायला हवं, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंटमध्ये सर्वांनी ओम सूर्याय नमः नक्की लिहा. मित्रांनो, सगळ्यात आधी बघूया की रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याने काय होतं. रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा करतो, कारण तो सूर्याचा जन्मदिवस आहे आणि म्हणूनच त्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा केली तर सूर्यनारायण आपल्याला आरोग्य देतो. आपल्याकडे कितीही पैसा असू द्या किंवा सुखसमृद्धी असू द्या, पण जर आरोग्य नसेल तर आपण त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. पण चांगल्या आरोग्याची किंमत आपल्याला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत आपण आजारी पडत नाही. म्हणूनच आरोग्याची काळजी घ्यायला हवी आणि आरोग्याचं वरदान मिळवण्यासाठीच सूर्यनारायणाची पूजा रथसप्तमीला करायला हवी. मग आता ही पूजा कशी करायची आहे ते बघूया. व्रतकर्त्याने म्हणजे जो हे व्रत करणार आहे त्यांनी आदल्या दिवशी षष्टीला एक भूर्त अर्थात एक वेळ जेवून राहावे. रथसप्तमीच्या दिवशी पहाटे उठून पहाटेची सर्व कामं आवरून घ्यावी. त्यानंतर शक्य असेल तर एक धातूचा दिवा घ्या, कोणताही धातूचा दिवा घ्या आणि तो दिवा सूर्याचे ध्यान करून वाहत्या पाण्यामध्ये सोडा. आता शहरात वाहतं पाणी मिळणं शक्य नाही, म्हणूनच त्याला एक पर्याय आहे. नवीन टब किंवा परात घ्या, गच्चीत नेऊन तिच्यामध्ये पाणी भरा आणि तो दिवा तुम्ही पहाटे लावणार आहात तो त्या टपामध्ये किंवा परातीमध्ये सोडा. तसंच जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे तो दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंध्याशी ठेवून सुद्धा प्रज्वलित करू शकता.
या विधीनंतर स्वतःच्या घरात अंगणात किंवा अंगण नसेल तर गॅलरीमध्ये रक्तचंदनाने गंध उगाळून त्या गंधाने सारथी अरुणासह 7 घोड्याच्या रथात बसलेल्या सूर्याचं चित्र काढा. तुमच्याकडे रक्तचंदन नसेल तर तुम्ही रांगोळीनं काढलं तरीही चालेल. नंतर त्या चित्राची श्रद्धापूर्वक पूजा करावी. त्यानंतर काय करायचं तर गौऱ्यांचा विस्तव पेटवायचा आणि तुमच्या अंगणात किंवा गॅलरीत सुरक्षित ठिकाणी अगदी छोटीशी चूल मांडून तुम्ही तो पेटवला तरीही चालेल. चूल मांडणं शहरात शक्य नाही, त्यामुळे अगदी छोट्याशा विस्तवावर तुम्हाला काय करायचं तर एका मातीच्या सुगडामध्ये जे संक्रांतीला आपण पूजलं होतं ते घेतलं तरीही चालेल. दूध टाकायचं आहे आणि ते दूध त्या विस्तवावर सूर्यप्रकाशामध्ये ओतू जाऊ द्यायचं, अर्थातच तापवायचं, अर्थात सूर्यनारायणाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बरेच जण खिरीचा नैवेद्यसुद्धा सूर्यनारायणाला दाखवतात. नुसत्या दुधाचा नैवेद्य दाखवण्यापेक्षा खीर बनवली तरीसुद्धा चालते. शेवटी 7 रुईची पानं, 7 प्रकारचं धान्य, 7 बोरं वाहून अष्टांग अर्घ्य द्यावं आणि सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं असतं. आता मुळात अर्घ्य देणं म्हणजे काय तर सूर्याला जल अर्पण करणं. पण आता हे अष्टांग अर्घ्य म्हणजे काय तर पाणी, दूध, तूप, मध, दही, रक्तचंदन, कण्हेरीची फुलं आणि कुश हे 8 पदार्थ एकत्र करून ते सूर्यनारायणाला अर्पण करावं. याला म्हणतात अष्टांग अर्घ्य देणं. त्यानंतर अन्नदान नक्की करावं. स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा. दुर्धर व्याधीपासून मुक्ती मिळावी म्हणून हे व्रत रूढ झालं आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर बोळक्यात किंवा सुगडात जे दूध उतू जाईपर्यंत तापवतात आणि नंतर ते प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतात. यामध्ये सुद्धा एक कारण आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या किरणातून प्रक्षेपित होणाऱ्या तेजात्मक लहरी दुधातून सुगडाभोवती निर्माण होणाऱ्या कोशाकडे आकृष्ट झाल्याने ते दूध प्रसाद बनतं आणि ते आपण ग्रहण केल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं होतं. पूर्वी चूल अस्तित्वात होती, त्यामुळे गौऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होत होतं. पण आता त्याला पर्याय म्हणून नित्यवापरातील गॅसची शेगडी तुम्ही आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून लख्ख करावी आणि सकाळी तिची पूजा करावी आणि त्यानंतर त्यावर स्टीलच्या भांड्यात खीर शिजवावी.
त्याचा सूर्यनारायणाला जाऊन नैवेद्य दाखवावा. तो सुद्धा प्रसाद तुम्ही सगळ्यांना वाटू शकता. या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीला पूजा नक्की करा आणि सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवा. सूर्य हा ग्रहांचा राजा असून नवग्रहांमध्ये त्याला राजाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. सूर्य स्वयंप्रकाशित असून अन्य ग्रह त्याच्यापासून प्रकाश घेतात. अशा या सूर्यनारायणाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होत असतं, तसंच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. म्हणूनच या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा केली जाते. सूर्याच्या रथाचे चित्र सूर्यासह काढलं जातं. सूर्याच्या रथाची रांगोळी काढली जाते आणि त्याचं प्रतिमात्मक पूजन रथसप्तमीला केलं जातं. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला आरोग्य सूर्यदेवताकडून मिळतं. कुंडलीमध्ये सूर्य बलवान असेल तर गव्हर्नमेंट जॉबचे योग असतात असंही सांगितलं जातं. सूर्य हा आपल्याला प्रतिष्ठा, मानसन्मान मिळवून देणारा ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी काही गोष्टी करण्याला महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या शेगडीची अर्थात गॅसची पूजा नक्की करा. ती का करायची? कारण अग्निदेवता आहे. ज्या अग्निदेवतेच्याच कृपेने आपण अन्न घेत असतो, म्हणून शेगडीची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी आणखीन काही गोष्टी केल्या जातात, त्यामध्ये आदित्य रानुबाईची पूजाही केली जाते. म्हणजे आदित्य सूर्यनारायण आणि त्यांच्या पत्नीची पूजा विधिवत केली जाते. भगवान सूर्यनारायणाचे 7 अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहेत अशी लोकमनाची भावना असल्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी व्रताचरणात प्रथम ध्यानमग्नता, नंतर नाम मंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन हे नित्याप्रमाणे करायचे असते. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणांसाठी देवरथ, राजा महाराजांनी पुष्परथ, स्पर्धांसाठी क्रीडारथ, स्त्रियांसाठी कणित, रथविद्येच्या रक्षणासाठी वैद्यकीय रथ, युद्धासाठी सामग्रिक रथ असे रथांचे अनेक प्रकार आहेत. रथचक्र हे समाज जीवनाच्या प्रगतीचं चिन्ह आहे, उत्कर्षाचं प्रतीक आहे. येणाऱ्या रथसप्तमीपर्यंत तुम्ही ज्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात त्यामध्ये दानधर्म अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर उत्तम वंशासाठी सुद्धा रथसप्तमीला दान केलं जातं.
रथसप्तमीला काही नाही जमलं तर तुमच्या घरातल्या शेगडीची पूजा मात्र आवर्जून करा. अग्निदेवतेची पूजा करण्याचं पुण्य यामुळे मिळतं आणि घर वर्षभर धनधान्याने भरलेलं राहतं. सूर्यनारायणाच्या कृपेने कुटुंबातील सर्व लोकांची प्रगती होते. तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि त्यांचं बोरनान संक्रांतीला करणं जमलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही रथसप्तमीपर्यंत कोणताही चांगला दिवस पाहून करू शकता. ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करायला जमली नाही अशा महिला रथसप्तमीला सुद्धा ही सुगड पूजा करू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.